जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मतदार जागृतीसाठी फ़्लैशमॉब कार्यक्रमाचे आयोजन. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत मतदार जागृती कार्यक्रम अंमलबजावणी करण्यासाठी फ़्लैशमॉब उपक्रमाचे आयोजन नंदुरबार येथील नेहरू पुतळा परिसरात करण्यात आले होते. कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी, माध्यमिक उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण, गट शिक्षणाधिकारी तथा तालुका स्वीप समन्वयक निलेश पाटील, तालुका स्वीप सहाय्यक जयंत सफे, सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, नंदुरबार तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळांचे कला शिक्षक, नगरपालिका प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिक्षकांचे 10 ते 10चे गट करून त्यांना निवडणुकीविषयक घोषणा देण्यात आल्या. तसेच प्रत्येक गटास नृत्य, गाणे व गाणे असे नियोजन देण्यात आले. नेहरू पुतळा परिसरात सर्व गटांना वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यास सांगून डफ वाजविताच सर्व गटांनी देण्यात आलेली कृती अचानकपणे सादर करण्यास सांगण्यात आले. यामुळे परिसरात अचानकपणे घडलेल्या निवडणूक जनजागृती कृतीमुळे नागरिकांचे लक्ष वेधले गेले. कुतूहलाने नागरिकांनी आपापल्या गाड्या व दुचाकी थांबवून कार्यक्रमास प्रतिसाद दिला. यावेळी काणे गर्ल्स हायस्कूलच्या पथकाने भारूडद्वारे पथनाट्य सादर केले. कार्यक्रमास कमला नेहरू विद्यालय, एकलव्य विद्यालयच्या विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी मतदार प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन गटशिक्षणाधिकारी तथा तालुका स्वीप समन्वयक निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप सहाय्यक जयंत सफे, सचिन गोसावी, शरद पाटील, रेखा पानपाटील तसेच सर्व विस्तार अधिकारी आणि केंद्रप्रमुख यांनी यशस्वीरित्या पार पाडले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
20 तारखेला तुमचा मतदानाचा हक्क नक्की
कर्तव्य आहे ते पार पाडा. मॅडम, वेगळ्या वेगळ्या दुकानांना घ्या ना फोटो, एका ठिकाणी नाही सगळे.
आजच आपला अमूल्य वेळ मतदान करण्यासाठी राखीव ठेवा आणि आपल्या इष्ट मित्र परिवारासह मतदान करायला नक्कीच या. चला तर भेट 20 तारखेला.
आणि तुमच्या मतदार केंद्राची सर्व माहिती आमचे BLO तुमच्या घरी येऊन तुमच्या मतदानाची स्लिपमध्ये तुमची माहिती देतील. त्या माहितीच्या आधारे तुम्ही वेळेत मतदान नक्की करा.
त्यामुळे आजीना
हा चिठ्ठी लेवानी आणि मतदान करायला जावानी.
आणि
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा लोकशाहीचा जागा हो. मतदार राजा जागा हो.
चेहरा फक्त झाकला जाऊ दे.
करा करा मतदान करा, करा करा मतदान करा. मतदानाची तारीख 20 तारीख, मतदानाची तारीख 20 तारीख. Doctor Kane Girls High School Nandurbar SVEEP कार्यक्रम अंतर्गत आमच्या शाळेमध्ये आम्ही त्याच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक उपक्रम घेऊन आम्ही लोकसभेलाही आणि आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही मतदानाची जागृती केली. त्याचबरोबर बलूनच्या माध्यमातून दृष्टिकोनातून तोही एक उपक्रम आम्ही आमच्या शाळेच्या माध्यमातून घेतला. त्याचबरोबर GTP college मैदान या ठिकाणी लाडकी बहीण योजना जे बचत गटाच्या महिला त्या ठिकाणी आल्या होत्या, त्या कार्यक्रमातही आमच्या विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर करून मतदान जागृती केली.
निवडणूक आली, काय मी करू आता, निवडणूक आली,
निवडणूक आली, निवडणूक आली, निवडणूक आली हो.
अगं हो हो हो, पण आता कोणची निवडणूक आली? आता तर एक निवडणूक झाली नव, मग आता पुन्हा कोणती निवडणूक आली?
अहो आजोबा, ही विधानसभेची निवडणूक. विधानसभेची निवडणूक म्हणजे महाराष्ट्र राज्याची निवडणूक.
असं होय, मग आता आम्ही काय करायचं नेमकं?
काय करायचं म्हणजे 18 वर्ष ज्यांची पूर्ण झाली त्यांनी मतदान करायचं, जसं मागच्या लोकसभेत केलं.
अगं आता तर माझं वय झालं बघ, जरा पुन्हा सांगशील का कसं करायचं ते?
अहो आजोबा, ज्यांच्या वयाची 18 वर्ष पूर्ण झाली त्यांना मतदानाचा हक्क मिळतो.
होय होय, हे सगळं ठाऊक आहे मला, पण आता करायचं काय नेमकं? मतदान कसं करायचं, कुठं करायचं?
अहो आजोबा, 20 नोव्हेंबरला ह्याच आठवड्यात बुधवारी, बरं का, 20 नोव्हेंबरला याच आठवड्यात बुधवारी आपल्याला मतदान करायचंय.
बरं, किती वाजता आणि मतदान कुठे करायचं?
अहो आजोबा, सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही मतदानाला जाऊ शकता. आणि मतदान तुम्हाला कुठे करायचंय हे सांगायला BLO येईलच.
अगं पण सगळं झालं, पण आता मतदान करताना घेऊन जायचं तरी काय?
हे बघा, तुम्हाला हे गोष्टी न्यायची.
काय न्यायचंय बरं?
आधार कार्ड न्यायचं, पॅन कार्ड न्यायचं,
लायसन्स आणि मतदान कार्ड यापैकी कोणतंही एक न्यायचं. वय वय, मी तर आताच एक काढून ठेवेल. आणि मी तर
आजोबा आजोबा, तुम्ही कोणाला मतदान करणार आहे हे सांगू नका. आपल्याकडे गुप्त मतदान करण्याची पद्धत आहे. तुमचं मत खूप मोलाचं आहे. तुमचंच काय, प्रत्येकाचंच मत खूप मोलाचं आहे. मतांचं दान हे केलंच पाहिजे. जसं अन्नदान, देहदान, रक्तदान महत्वाचं आहे, तसं मतदानही महत्वाचं आहे.
अरे वा, मी तर मतदान करणारच आहे, पण आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपणही त्या ठिकाणी मतदान करा. पण माझं जरा एक अडचण आहे बाई, माझा पाय दुखतोय, मग काय करायचं?
अहो आजोबा, मतदान केंद्रापर्यंत अहो आजोबा, मतदान केंद्रापर्यंत तुम्ही पोहोचलात की तुमच्यासारख्या चालणाऱ्या लोकांना, ज्यांना चालायला त्रास होतो त्या लोकांना गव्हर्नमेंटने सोय केली आहे.
खरंच शासन आपल्यासाठी इतकं करतंय तर आपण देखील समन्यांनी मतदान केलंच पाहिजे. पण माझा राम जो कामाला जातो तो केव्हा करेल मतदान?
अहो आजोबा, मतदानाच्या दिवशीच राज्यातल्या सर्व कामांना सुट्टी असते. अजून काय हवं तुम्हाला?
अरे बाळा, खरंच आहे सगळं. आणि आपण आता सगळ्यांनी जागृत होऊन सगळ्यांना जागृत करून निश्चितच मतदान करूया आणि या देशाचं सक्षम लोकशाही ठिकाणी निर्माण करूया.
अग ग ग ग, निवडणूक
आली काय मी करू निवडणूक निवडणूक आली, निवडणूक आली, निवडणूक आली हो.
आली,
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.